आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है.
नमस्कार, Lekhani Shastra न्यूजमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. शेतात विहीर खोदण्यासाठी सिंदखेड राजा वन विभागाचे चार अधिकाऱ्यांनी मागितली तीस ते चाळीस हजार रुपयाची लाच. बुलढाणा जिल्हा तालुका सिंदखेड राजा सेलू शिवारमधील शेतकऱ्यांना त्यांचे स्वमालकीच्या शेतात विहीर खोदण्यासाठी जेसीबी अडवून आम्हाला तीस ते चाळीस हजार रुपये द्या, अन्यथा विहीर खोदू नका म्हणून विहीर खोदत असताना त्यांना व जेसीबीला अडविले. सदर शेतकरी हे त्यांच्या शेतामध्ये पन्नास वर्षापासून वडिलोपार्जित राबराब राब करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवितात. असे असताना सुद्धा पन्नास वर्षांनंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांना त्यांची शेती ही वन विभागाची असल्याचे त्यांनी कोणत्याही प्रकारचे पुरावे नसताना सांगितले आणि विहीर खोदत त्यांच्या स्वतःच्या शेतात ते विहीर खोदत असताना त्यांना अडविले. प्रश्न असा येतो की पन्नास वर्षापासून वन विभाग झोपी गेला होता का? वन विभागाचे अधिकारी कुठे गेले होते? सदर पट्ट्यावर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी कधी राऊंड लावला नाही का? पन्नास वर्षामध्ये कित्येक अधिकारी बदलून गेले असतील, ते येऊन त्यांनी फक्त झोपा काढल्या काय? हा प्रश्न जनतेच्या तोंडातून ऐकावयास मिळत आहे. विहीर खोदत असताना चार अधिकारी शेतकऱ्यांजवळ आले आणि त्यांना विहीर खोदण्यासाठी मनाई केली. शेतकऱ्यांनी त्यांना विचारले असता मनाई का करतात, तर त्यांनी सांगितले की जर तुम्हाला विहीर खोदायची असेल तर आम्हाला तुम्ही तीस ते चाळीस हजार रुपये द्या, असे वनपाल, वनरक्षक आणि इतर दोन अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना मागणी केली. त्यातील सलामे साहेब हे वनपाल या पोस्टवर आहेत, तर दहीफळे मॅडम ह्या वनरक्षक म्हणून पोस्टवर आहेत आणि यांच्यासोबत इतर दोन कर्मचारी अजून होते, त्यांची नावे शेतकऱ्याला माहीत नाही. आपल्याला बातमी क्रमांक भाग दोन मध्ये सविस्तर बघायला मिळेलच. वन विभागाकडून बुलढाणा जिल्ह्यामध्ये कित्येक ठिकाणी वडिलोपार्जित शेती करीत असलेल्या लोकांना अडवून त्यांची शेती ही वन विभागाची असल्याचे बळजबरीने त्यांच्यावर असे आरोप लादण्यात येत आहे. त्यांच्याकडे भाडेपट्टा आहे, काहीकडे दंडाच्या पावत्या आहेत, तरी पण वन विभाग अधिकारी त्यांना हेतुपुरस्सर त्रास देत आहेत. काहींना मुस्लिम असल्या कारणावरून, जातीवरून, तर काहींना फक्त लाचलुचपत हवी आहे या कारणावरून. असे किती दिवसापर्यंत चालणार? वन विभाग वरिष्ठ प्रशासन, वरिष्ठ पदाधिकारी प्रशासन यांच्यावर कधी जाब विचारणार यांना आणि यांना अशा भ्रष्टाचाराला कधी आळा बसणार, अशी चर्चासुद्धा देऊळगाव राजा परिसरात आणि सिंदखेड राजा तालुक्यात पसरलेली आहे. सविस्तर बातमी बघण्यासाठी आपण सदर शेतकऱ्यांना ऐकूया भाग दोनमध्ये. आणि भाग तीनमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की वन विभागातील मौल्यवान वृक्षांची तोड कशा प्रकारे झाली आणि हे कोणत्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या आशीर्वादाने या जंगलतोड माफियांना सहकार्य केले आणि कोणत्या अधिकाऱ्याने स्वतःच्या ऐशोआरामासाठी पलंग बनविण्यासाठी सागवान कोणत्या कारागिराकडे दिले, कुठं ठेवले, या सर्वांची माहिती मिळणार तुम्हाला भाग तीनमध्ये. तसेच बुलढाणा जिल्ह्यातील वन विभागाकडून ग्रस्त जे त्रस्त असतील, विनाकारण त्यांना त्रास होत असेल, अशा नागरिकांनी, अशा शेतकऱ्यांनी, अशा ग्रुप कुटुंबियांनी बुलढाणा जिल्हा समाजवादी पार्टीचे जिल्हा संपर्क प्रमुख तथा राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शेख सईद शेख कदीर यांच्याकडे संपर्क साधावा. हे आपल्याला योग्य मार्गदर्शन करतील, कारण बुलढाणा जिल्ह्यातून हे अतिशय वनप्रेमी असून निसर्गप्रेमी आहेत, तसेच वन्यजीवप्रेमी आहेत आणि बरीचशी सखोल माहिती यांना वन विभागाबद्दल आहेत. तरी आपण यांच्याकडून ही माहिती घेऊ शकता. स्क्रिप्टमध्ये बातमी भाग एकच्या पुढे त्यांचा नंबर दिलेला आहे, आपण यांच्याशी संपर्क साधू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.